नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे. तर पहा, मी आज बनवत आहे मसाला भेंडी. तर मी इकडे आता त्यासाठी भेंडी चांगली धुवून सु कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि आता त्या कापून घेत आहे मी. अशी त्याला उभी चीर पाडून आतमध्ये पाहायचं आहे, खिडकी आहे का, आळी वगैरे आहे का कसं त्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व भेंड्या कापून घ्यायच्या आहेत. आता जास्त मोठी भेंडी असेल तर त्याला आपल्याला मधून पण कापायची आहे, म्हणजे खूप मोठी नाही दिस राहत ती. आणि अशी पूर्ण सगळ्या भेंड्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे आळी वगैरे आहे का, आणि सर्वच भेंड्या अशा कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर पहा, आता मी इथं सग सर्वच भेंड्या कापून घेत आहे आणि त्यामध्ये पाहून घेत आहे आळी आहे का, खिडकी वगैरे आहे का. तर पहा, सर्वच भेंड्या मी कापून घेतलेल्या आहेत आणि आता त्यामध्ये मी टाकत आहे मिरची पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि थोडीशी हळद आणि थोडंसं नमक टाकायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे, चणा डाळीचं. आणि आता ते हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, भेंडीला लावून घ्यायचं आहे पूर्ण बेसन पीठ, मिरची पावडर ते सगळं, हळद ते. आणि आता हे साईडला ठेवून आपल्याला भाजीसाठी कांदा ते कापून घ्यायचा आहे. कांदा आणि दोन टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आणि बारीक कांदा कापलेला लागतो आपल्याला भेंडी मसाल्यासाठी. तर पहा, आता मी कापून ते सर्व करून घेतलं आहे. आता आपल्याला ही भेंडी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये भेंडी टाकायची आणि अशी सारखी हलवून हलवून फ्राय करून घ्यायची. तर पहा, आता इकडे मी अशी सारखी हलवत आहे भेंडी आणि चांगली फ्राय होती, मग चव छान येते मग भेंडीला. पहा आता, आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. पहा, आता इकडे फ्राय झालेली आहे चांगल्यापैकी भेंडी. आता ती फ्राय फ्राय करून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि मग भेंडी मसाल्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची. तर इकडे मी तेल गरम केले आणि त्यामध्ये मी टाकली आहे मोहरी, जिरे, लवंग. तुम्ही आणखी त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी ते टाकू शकता. आणि आता इकडे मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आहे त्यामध्ये. आता तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
असं चमच्याने हलवून पूर्ण सारखं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव भारी येते. आता त्यामध्ये मी हळद पण टाकली आहे, ते पण चांगलं मिक्स करून घेतलं मी. आता त्यामध्ये टाकायचे मसाले आपल्याला, तर मी इथे टाकले आहे मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. आणि आता इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि घरचा मसाला आहे तो थोडा टाकलेला आहे. आता हे मसाले आपल्याला कांद्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले प कांद्यामध्ये चांगले परतले की आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली ती टाकायची, ती पण आता त्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. अशी चांगली मिक्स करायची आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे हे प्युरी. त्यामध्ये आता आपल्याला नमक पण टाकायचं आहे. आता नमक टाकून घेतलं मी. परत आता हे नमक त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हलवून उलथाण्याने, सॉरी चमच्याने. आणि असं आता ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं. त्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकलेली आहे कापून घेतलेली. आणि कमी गॅस कर करून आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकताना गॅस कमीच करायचा ठेवायचा आणि मग ते चांगलं मिक्स करून घ्यायचं दही टाकलेलं त्यामध्ये. पहा आता चांगलं मिक्स केलेलं आहे दही आणि टोमॅटो प्युरी ते सगळं. पहा कसं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, जेवढी पातळ भाजी बनवायची तेवढी. तर आता मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता थोडंसं झाकण ठेवून पाच मिनिटे शिजू द्यायची. पहा आता शिजलेली कशी छान अशी तरी पण आलेली आहे.
पहा कसा दिसतो भेंडी मसाला, खूपच छान. आता त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे फ्राय केलेली भेंडी. पहा आता भेंडी टाकून घेतली, आता ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. अशी चांगली उलथाण्याने चमच्याने मिक्स करायची आणि आता त्यावरती दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. भेंडी मसाला तयार होतो मग लगेच. पहा आता कसं छान असा भेंडी मसाला बनला.